कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमास सुरुवात होईल. मी उपस्थित असलेले मंत्री महोदय आणि आमदार साहेब, सर्व अधिकारी यांना विनंती करतो की आपण आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांचं प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करावी. ज्ञानदीप प्रज्वलित करून कार्यक्रमाला मंगल सुरुवात करण्याची आपली परंपरा आहे. ज्ञानदीप प्रज्वलित करून कार्यक्रमाला सुरुवात करण्याची आपली मंगल परंपरा आहे. प्रकाश म्हणजे सकारात्मक ऊर्जा, प्रकाश म्हणजे सकारात्मक ऊर्जा आणि प्रकाश म्हणजे ज्ञानाचा विजय आहे. म्हणूनच कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करणार आहोत. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्माननीय मंत्री महोदय बावनकुळे साहेब, सन्माननीय आमदार नारायणभाऊ कुचे साहेब, सन्माननीय आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब, माजी आमदार विलासबापू खरात साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले जयंतराव भाऊ कुचे, सन्माननीय आमदार संतोष भाऊ दानवे साहेब, या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्माननीय आमदार तथा माजी मंत्री बबनरावजी लोणीकर साहेब, सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं आपण दीप प्रज्वलन करावं.
कृपया समोर थांबलेले जे मित्र आहेत त्यांनी कृपया बाजूला व्हायचं आहे. थोडं मागच्या लोकांना सुद्धा बस.
कृपया सर्व मान्यवर मंत्री सगळ्यांना विनंती आहे, सन्माननीय सतीशजी घाडगे साहेब यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. सन्माननीय सतीशजी घाडगे साहेब, सगळ्यांना विनंती.